पिहू ओलो बापले, कुठं बसले बाळ माझं? डब्या बसले होय. ए पिवल्या, हा हॅलो, हा हॅलो एव्हरीवन असं म्हण. हॅलो हावरे बाडे, हॅलो हावरे बाडे. चल बाय बाय कर, बाय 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 कर, बाय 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 बाळा, मी चाललो, बाय बाय. ए उघड्या नागड्या, जा आंघोळ कर. जा आंघोळ केली का? नाही केली आंघोळ? का नाही केली आंघोळ? का नाही केली आंघोळ? शाळेत जायचं वय. मग शाळेत काय परवासा जातो का असा उघडा नंगा पुंगा?
चल चल आंघोळ चल.
मग पापा तुम्हीच केली ना आंघोळ पारोसा, मला सांगा.
अरे करायचं तुला पांघोळ
अं, करायची पण मी आता जिमवरून आलोय. आधी डाएट हाणू दे. आणि पिऊ काय झाला का डाएट?
झालंय.
काय काय केलंय? ओके, ब्रेड ऑमलेट, अजून काय आहे तिकडं पलीकडं? सॉस, प्रोटीन, प्रोटीन कुठे आहे? पीनट बटर, प्रोटीन, सगळ्या गोष्टी आहेत. इकडं आपलं आहे कडधान्य. तर आजपासून मला तब्येत वाढवायची, कारण मला कोणाला तरी उचलून टाकायचं या. म्हणजे जी माझ्या नादी लागन मी त्याला उचलून टाकणार आहे, आता सांगतोय. आहे का नाही पिवड्या? हा चल दे गट दे पप्पाला. Thank you.
पिवडीला टाकू उचलून, पिवडीच नाही लागते तिच्या. नको तू खाली पिठा घालती पिठा घालते.
पिवडीला नाही नाही, ए नको नको नको. पिवडीला कळलं. पिवड्या कोणाला उचलून टाकायचंय का? कोणाला कोणाला कोणाला
पिवडीला उचलून टाकायचं, पिवडीला उचलून टाक.
कोणाला? पिवडीला नको आहे बाबा.
ती आगापणा करते.
न आगापणा आमचं पिवलं ना आगापणा कळत. पिवल्या तू आगापणा कळतो का? पिवल्या काल तुझा मी फोटो काढला का नाही पप्पाने? पप्पाने फोटो काढला ना?
एका ड्रेसवर फोटो काढल्यात, फोटो काढल्यात.
फोटो काढला ना पप्पाने? मग फोटो काढला का नाही चांगलं आहे का नाही? मांडी घालून बस तुझं हिथं पण फोटो काढतो लगेच एका मिनिटात. हा लकाच डबा लगेच फिरतो या. मांडी घाल, मांडी घाल. चल फोटो धुवून आणू आपण. हा तब्येत वाढवायची बाबा, व्यायाम करायचा. हा माणसं बोलत नाहीत काय काय उचलून फेकायची माणसं, तुला सांगतो बघ. हा ओ चल चला चला. यो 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 पल्ला घोडा पल्ला घोडा पल्ला. अगं डब्या सकट येते पुढं पिवड्या, डब्या सकट येते. डबा नको, डबा नको बाबा. ए जा बाबा, तू माग जा, तू माग जा, तू माग जा, तू नको येत. आ ओके झालं का? आणि कटिंग कसली केली तसली रामदास पैलवानावाने?
बारीक ती ही सेवन्टी फाय हार्ड चॅलेंज वाला तो नाही का तिकडला.
हा seven U K U K seven hundred कोणासारखी केली?
ती कॅरी त्याचं ती बनवलेलं.
हा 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 ते हे पहिलं पंच्याहत्तर दिवसामध्ये ते बॉडी बनवतो बा.
त्या हा त्याच्या.
त्याची बॉडी आपली डबड्याची काडी
नाही, ती के की कठीण ती केली.
कठीण केल्याने तसा होत असता त्याचा. तो भाई देखो, ये पचहत्तर दिन का मेरा ये चैलेंज और इसको प- तय करने वाला ये बॉडी बिल्डर बन जाता है, असंच ना?
बोला बोला माझ्या बाबूला कोण मी बोलते दहा का वळा ना कुणी.
काय रे काल काल बाबा नाही बोलायचं आम्हाला म्हणा. चला, सुसू केला बाबा.
बाबा ये इकडं.
हो.
हो हो, बोलतो वय. हम्म, चाललो मी आंघोळीला. चल, bye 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 bye
Krishna,
हो ग बाया.
bye bye, आंघोळीला चाललो.
झाली का आंघोळ? कधी झाली?
चल.
पिढ्या.
ये लावून
पैसे.
याच्या गावात उतर उतर.
डबा घेऊन येत आहे इकडं. पिढ्या. पिहू.
चला, बाय बाय.
पिल्या.
आता आली सगळी आंघोळी केली त्यांनी.